आपल्या देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, छाटणीचा सीझन सुरू असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित असलेली वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सगळ्यांची उपस्थिती, तुम्हा सगळ्यांचा उत्साह, अमरसिंह बापू देशमुख यांचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळेच पक्ष स्वबळावर लढतायत. भारतीय जनता पार्टी लोकसभेला अत्यंत चांगलं यश मिळालं, पण 3 महिन्यांनी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये या पक्षाचा सफाया झाला. यांनी आश्वासन दिलं होतं महागाई कमी करण्याचं, यांनी आश्वासन दिलं होतं पाकिस्तानला जाब विचारण्याचं, यांनी आश्वासन दिलं होतं परदेशातला काळा पैसा परत आणण्याचं, पण सत्तेवर आल्याबरोबर रेल्वे, डिझेल, पेट्रोल, सिमेंट, सळी, खतं या सगळ्या गोष्टींचे दर वाढवले. उद्योगपती ज्या वस्तू तयार करतायत त्या सगळ्यांचे दर वाढवले, पण कांदा निर्यात बंद करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. डाळिंब निर्यात बंद करून डाळिंबीचे दर निम्म्यावर आणले. सगळ्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याची भूमिका यांनी स्वीकारली. 3 महिन्यामध्ये जनतेने यांना नाकारलं. पण आता मी फार राष्ट्रीय बोलत नाही. आपल्या मतदारसंघामध्ये भाजप उभा आहे, अलीकडच्या काळामध्ये पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण दिलं, लिंगायत समाजाला आरक्षण दिलं, मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं, जैन समाजाला अल्पसंख्याकांचा दर्जा दिला आणि धनगर समाजाला आरक्षण दिलं जावं म्हणून देशामध्ये जर पहिल्यांदा शिफारस कोणी केली असेल आणि पहिलं पत्र कोणी पाठवलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी पाठवलं. सगळ्याच समाजाला न्याय मिळावा ही भूमिका आपल्या पक्षाने घेतली, पवार साहेबांनी घेतली. पण धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून भारतीय जनता पार्टीचे जे लोक मोर्चे काढत होते त्यांना आज माझा सवाल आहे की आता निर्णय केंद्र सरकारने घ्यायचा आहे, नरेंद्र मोदींनी घ्यायचा आहे. आता पत्र पाठवल्यावर सुद्धा आरक्षणाचा निर्णय घ्यायला नरेंद्र मोदी साहेबांचे हात कुणी बांधलेत याचं उत्तर भाजपने देण्याची आवश्यकता आहे. पाकिस्तानला जाब विचारणार होते, नवाज शरीफलाच घेऊन परत आले. एक दमडा सुद्धा काळा पैशाचा परदेशात आणला नाही. जनतेचा भ्रम निराश केला. देशातल्या जनतेने 3च महिन्यामध्ये यांना पराभूत केलं. आज तासगावला आलेले आहेत, उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा येतील. आपल्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा एक उमेदवार उभा आहे. खरं तर हे शिवसेनेमध्ये गेले कधी आणि यांना तिकीट दिलं कधी हा जर कालावधी बघितला तर एखाद्या माणसाचं पक्षातलं आयुष्य 50 वर्ष असतं, 40 वर्ष असतं, 30 वर्ष असतं. हा एक महिन्याचा शिवसैनिक एक महिना अगोदर गेले आणि शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली. गेले अभ्यास करून, त्यांना वाटलं शिवसेनेच्या डब्यामध्ये बसलं की भाजपची इंजिन विधानसभेपर्यंत नेईल, पण कसलं नेत आहे, इंजिन गेलं बाजूला, नुसताच डबा राहिलाय. जे लोक पक्षाबरोबर, नेत्याबरोबर, पक्षाच्या भूमिकेबरोबर निष्ठा राखत नाहीत ते लोक जनतेबरोबर निष्ठा राखतील का याचा विचार पहिल्यांदा करण्याची आवश्यकता आहे.
आमच्या अशोक भाऊना मी यापूर्वी बंधुतुल्य म्हणत होतो, याचा अजून विसर पडला नाही. पण अशोक भाऊ, मागल्या 5 वर्षामध्ये मी रोज उठून एकदा शिव्या खात होतो की आबा, मला तुमच्या विसापूर आणि पेड सर्कलनी पराभूत केलं, तुम्ही माझ्यासाठी शब्द टाकला नाही. मी आयुष्यात इथपर्यंत आलो, आयुष्यामध्ये काही तत्व सांभाळली म्हणून, प्रामाणिकपणाने वागलो म्हणून, वसंतराव दादांनी पवार साहेबांनी संधी दिली म्हणून फसवा फसवीचं आणि आत बाहेरचं राजकारण मी कधीच केलं नाही. मागच्या वेळी सगळे लोक मिळून आले आणि आबा फक्त अपक्ष उमेदवाराचा प्रचार करण्याची परवानगी द्या. पुढचा उमेदवार काँग्रेसचा होता. काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होते आणि मी स्पष्टपणाने सांगितलं की आमची राज्यस्तरावर आघाडी आहे, चुकीचा निर्णय मी घेऊ शकत नाही. त्या भागामध्ये पराभव झाला. अशोक भाऊ जर लय बंधुतुल्य असतं तर अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्याची भूमिका मी घेतली असते, पण ती चूक मी त्यावेळी केली नव्हती. आज माझी त्या परिसरातल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सुद्धा आग्रहाची विनंती आहे, इथं राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष उभा आहे, पक्षासाठी पाठिंबाच काय जीव देण्याची आमची तयारी असली पाहिजे. म्हणून जे जे पवार साहेबांना मानतात, राष्ट्रवादी काँग्रेसला मानतात, त्यांनी सगळ्या शक्तीनिशी अमर बापूंना प्रचंड मताने विजयी करून गद्दारांना धडा शिकवण्याचं काम चोखपणाने बजावलं पाहिजे. राजेंद्रअण्णा देशमुख आणि अमरसिंह बापू यांच्याबद्दल मी फार सांगण्याची आवश्यकता नाही. माणसांची परीक्षा रोज घ्यायची नसते. एकदा आगीतनं तावून सुलाखून सोनं बाहेर निघाला की पुन्हा पुन्हा ठोकायचं नसतं. 99 साली राजेंद्रअण्णा देशमुख आमदार होते. महाराष्ट्रभर आमचं धोरण होतं की सिटिंग आमदाराला तिकीट द्यायचं.
पण इथं आमचं बंधुतुल्य थोडंसं आडवं आलं. मी पक्षामध्ये भूमिका मांडली, अनिल भाऊना तिकीट देऊया. माझं ऐकलं गेलं. अखंड महाराष्ट्रामध्ये आमदार असताना सुद्धा ज्यांचं तिकीट नाकारलं असा एकमेव आमदार होता राजेंद्र अण्णा देशमुख. निष्ठा असाव्यात तर पक्षासाठी वाटेल तो त्याग करण्याची तयारी असावी. संधी दिली, संधी दिली नाही, पक्षाबरोबर राहण्याची भूमिका घेतली. बाबासाहेब देशमुखांच्या पासून आज अखेर कधी निष्ठेला अंतर दिलं नाही. ज्या कुटुंबानं, ज्या अमरसिंह बापूंनी, ज्या राजेंद्र अण्णांनी नेत्याबरोबर आणि पक्षाबरोबर निष्ठा राखल्या, तोच नेता तुमच्याबरोबर सुद्धा निष्ठा राखेल. या मतदारसंघामध्ये आता आपले नवे खासदार काय करणार हा मोठा प्रश्नच आहे. कारण एका बाजूनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसचीही मतं घेतली आणि भाजपचीही मतं घेतली. आता ते कुणाला मतं देत आहेत, टोपी का गोपी? खासदार कुणाची बाजू घेत आहेत हेही जिल्हा तपासून बघणार आहे. काही लोकांना काही काळ फसवता येतात, पण सगळ्याच लोकांना सर्व काळ फसवता येत नाही. आज आपल्या समोर जे उमेदवार उभा आहेत, आपल्या आमदारांच्या बद्दल मला फारसं बोलावं असं वाटत नाही, कारण मागल्या 5 वर्षामध्ये जनतेचा भ्रम निराश करून सांगली जिल्ह्यामध्ये राजकारणाचा व्यापार कोणी केला असेल तर तो यांनी केला. या हाताने घ्या आणि त्या हाताने द्या, देण्या घेण्याची संस्कृती इथूनच सुरू झाली. गरीब माणसाला विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे हे दाखवून देण्याची आवश्यकता आहे. अमरसिंह बापूंना आपण जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली होती. जिल्हा परिषदेमध्ये अनेक अध्यक्ष झाले, पण फक्त 1.25 वर्षाच्या कालावधीमध्ये पिढ्यानपिढ्या आटपाडीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपुष्टात यावा म्हणून 80 कोटी रुपयाची योजना मंजूर करणारा एकमेव महाराष्ट्रामधला अध्यक्ष कोण असेल तर एक कर्तृत्ववान अमरसिंह बापू होते. आपण यांना संधी दिली तर शेतीच्या पाण्याचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी सगळी ताकद त्यांना देईल. पवार साहेबांचा आशीर्वाद त्यांना मिळेल. काही लोक चिंता व्यक्त करतायत राष्ट्रवादीचं काय होणार.
राष्ट्रवादी शिवाय महाराष्ट्राच्या राजकारणाचा गाडा पुढे जाऊ शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय सरकार बनू शकत नाही. आणि आज राज्याच्या सगळ्या भागामध्ये मिळणारा पाठिंबा बघितल्यानंतर जाहिरातबाजीवर विश्वास न ठेवता मी खात्रीने सांगू शकतो, पुढचा मुख्यमंत्री हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच असेल. आपण सगळ्यांनी मिळून आणि विशेषतः तासगाव तालुक्यातल्या 21 गावांनी सगळे मतभेद विसरून एक संघपणाने पक्षाला साथ देण्याची भूमिका स्वीकारावी. विटा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला सांगली जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणारे एक महत्वपूर्ण केंद्र. इथल्या प्रत्येक कामाला मग हातमाग असतील, द्राक्षबागा असतील, आदरणीय पवार साहेबांनी पोल्ट्रीसह सगळ्या कामाला मदत केली, तिचं स्मरण आपण केलं पाहिजे. द्राक्ष बागेतली जशी छाटणी या सीझन मध्ये आपण घेतो, वांझ घड काढून टाकतो आणि मालाचे घड ठेवतो, तसं आता एकच घड अमरू बापूंच्या निमित्ताने मालाचा घड शिल्लक ठेवला पाहिजे आणि बाकीच्या डोळ्यांचं काय करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. रात्रीचा दिवस करा, अमरसिंह बापूंना ताकद द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शक्ती द्या, एवढंच कळकळीचं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.